रोज एक एक दिवस जसा पुढे जातोय तशा तशा या चौकशांमध्ये जे जे कोणी दोषी आढळत दोषी लक्षात येत आहे त्यांच्यावर कार्यवाही त्या ठिकाणी चाललेली आहे दादा दादा ते स्थानिक आमदारांची माणसं त्या दिवशी सकाळी तिथे दिवसभर होती सकाळपासून संध्याकाळपर्यंत होती आणि म्हणून त्यांच्याकडे शंकेने बघितलं जात आहे ते चौकशी करू द्यावा काय आता मी पण बारामतीचा बत्तीस वर्ष आमदार आहे आम्ही कामामुळं मुंबईमध्ये असतो पुण्यामध्ये असतो आम्ही मतदारसंघात बसतो जे आमदार आहेत ते बहुतेक मतदारसंघात असतात शहरी भागातले पण आमदार मतदारसंघात असतात त्यांच्या भागामध्ये जर एखाद्या एक गोष्ट घडली तर आमदाराला रात्री अपरात्री तिथं जावं लागतं पाठीमागच्या काळामध्ये त्याच सुनील टिंगडेंच्या भागामध्ये एक स्लॅब काहीतरी का कोसळलं होतं तुम्हाला आठवत असेल आणि त्याच्यामध्ये काही जण निष्पाप लोक मृत्युमुखी पडली ताबडतोब तो त्या ठिकाणी पोहोचला आणि त्याबद्दलची जे काही लोकप्रतिनिधी या नात्याने ज्या गोष्टी करायच्या असतात ते करतात दुसरी गोष्ट ज्यावेळेस आपल्यामध्ये पुण्यामध्ये पूर येतो किंवा आणखीन काही घटना घडतात त्याही वेळेस हे पुण्यातले बहुतेक लोकप्रतिनिधी ताबडतोब त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी पुढे येतात आणि त्याच्यामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करतात चौकशी करण्याचा प्रयत्न करतात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी सांगतात ही घटना घडली रात्री उशिरा घडलेली उशिरा बहुतेक जण आपण सगळे जण झोपलेला असतो त्यांना कुणाचा तरी फोन आला आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस स्टेशन मध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं ना सांगितलं नाही त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरले वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता चुकला आला तरी मी तिथं जर तो चुकीचा वागलेला असेल कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो संबंधितांना टायरमध्ये घ्या जे काही नियमानिक कारवाई असेल ती त्या ठिकाणी करा याबद्दल शेवटी आमदार म्हणून मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांच्या कानावर आल्यानंतर असं कुणी केलं का की याच्यामध्ये ते प्रकरण दाबायचा प्रयत्न केला घटना घडल्यानंतर ते काय ते तुमचं गुन्हा दाखल करण्याच्या करता जी कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती करू करून दिली नाही वगैरे असं काही झालेलं नाही सगळी गोष्ट ज्या त्या पद्धतीनं झालेली आहे परंतु ह्याच्यात काही वेगवेगळ्या वेग डिपार्टमेंटचे लोकनी चुका केल्या त्या चुका लक्षात आल्यानंतर चौकशीमध्ये त्यांच्यावर जी कारवाई करायला पाहिजे होती त्या त्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठांनी ती कारवाई केलेली आहे तुम्हाला कुठले मल्टिपल कॉल आलेत वगैरे नाही तुम्ही सिपींना काहीतरी कॉल केले म्हणजे मी सिपींना वरच्यावर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं या केसमध्ये मी सिपींना फोन केलेला नाही कारण माझन सीपीचा केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं मी सीपीना सांगितलेलं नाही मी सीपीना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सिपीना फोन आणि जर मी यदा कदाचित फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा दोषी असल्यावर कारवाई करा हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सांगणं कामच आहे नाही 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 एक एक थांबा ती जर पूर्ण हिस्ट्री ता ता मदे जाने तुम्ही बघितली तर त्याच्यामध्ये स्वतः कलेक्टरांनी पण सांगितलं काय झालं ते तुम्ही कारण नसताना प्रत्येक वेळेस एखादा अधिकारी बोलला म्हणजे त्या अधिकाऱ्याचं खरं आणि आमदाराचं खोटं असं तुम्ही समजता एक एक मिनिट पूर्ण त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी पण त्याच्याबद्दल माजी जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली होती त्यावेळेस सांगितलं कारण माग तिथं जमिनीचा मोबदला घेण्याच्या करता काही वेडेवाकडे प्रकार चाललेले होते त्यावेळेस राजेश देशमुख कलेक्टर होते मी राजेश देशमुखांना एवढंच सांगितलं जर कुठला आपला रेव्हेन्यूचा अधिकारी चुकीचं करत असेल तर त्याच्या ती जबाबदारी काढून घ्या त्याच्याकडची आणि दुसऱ्यावर द्या हे नेहमी आज बाळांनो पत्रकार मी, मी आज तीस बत्तीस वर्ष काम करतोय त्यामध्ये जर कुठल्या अधिक बाबतीमध्ये मला प्रशासनाकडनं काही तक्रार आली वरिष्ठांच्याकडनं हा कुठेतरी चुकीचा वागतो तर त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना सांगतो वरिष्ठांना की तुमच्या कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून जी काही कारवाई तुम्हाला करता येईल ती करा कुणाला कारण नसताना त्रास होईल असं वागू नका हे तर सांगायचं चा कामच आहे झरंडेश्वरची चौकशी एसीबी सुरू केली आहे के अशी माहिती ओपन इन्क्वायरी चालू आहे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात काय आपल्याला काय त्रास होतो जी काही चौकशी झेक मिळेल ज्याच्या कुणाच्या बद्दल भ्रष्टाचाराच्या बद्दल तक्रार असेल त्याची चौकशी करण हे चौकशी चा अधिकार ज्यांच्या हातात आहे त्यांचं कामच आहे त्याच्यात वेगळं काय घडलं ईडीने चौकशी बंद केल्यानंतर जर एखाद्याने चौकशी बंद केली आणि नंतर दुसऱ्या कुठल्या डिपार्टमेंटला वाटलं ही चौकशी केली पाहिजे तर केली पाहिजे तुमचे असेल आणखीन कुणाचे असेल आमची कोणाची असेल केलीच शंका अशी येते मला जाणीवपूर्वक अडचणीत आणत नाही तुम्ही काळजी करू नका तुमच्यासारखे हितचिंतक माझ्या पाठीमध्ये आहे आणि मी माझ्या राजकीय जीवनात काम करत असताना कुठेही वेडवाकडं काम करत नाही त्याच्यामुळे मी निर्धास्त असतो सुनील गटकर म्हटले की शरद चंद्र पवार गट मला त्याच्यातलं काही माहिती नाही मी तुम्ही कोणतरी बोललंय आणि म्हणून याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जी मला माहिती आता अरे बाबा मला माहिती नाही म्हणल्यानंतर मी काय करू मी त्यांच्या प्रांताध्यक्षाच्या वरचा आहे तरी मला माहिती राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि दुसरी गोष्ट मला आता जे काही माहिती होतं तेवढं मी सांगितलं तरी देखील कधी कधी आम्हाला वाईट वाटतं आता मी गाडीत न उतरतो कारण कोणतरी मीडियाची एक व्यक्ती दादा बोला छान ना ज्याचं काम आहे नऊ वाजता उद्घाटन आहे बोर्ड लागलेला आहे त्यांची सगळी लोक आलेली आहेत महिला आलेली आहेत त्याच्यानंतर मी तुम्हाला आपलं काही आपण चुकीचं केलेलं नाही त्याच्यावर काही घाबरायचं कारण नाही त्याकरता मी ठरवलेलं होतं खाली आल्यानंतर तुमच्याशी बोलायचं आणि त्याच्यात पुढे झालं आमदार सुनील टिंगरेंचा जो विषय आहे तो त्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी पोलीस स्टेशनला गेले त्यांनी खरं तर जे जखमी आहेत त्यांची चौकशी करणं अपेक्षित होतं असं न करता ते पोलीस स्टेशनला गेले त्याच्यामुळे त्यांच्यावर संशय व्यक्त केला जात जखमी तिथं कुणीच नव्हतं जखमी कुणीच नव्हतो आपण आपण थांबा ना बाबा आता ऐका ना त्यामध्ये ऍक्सिडेंट झाल्यानंतर दोघं जण एक मुलगा आणि मुलगी दोघं मोटर बाईकवर होते त्यांचं दुर्दैवी निधन झालं त्याच्याबद्दलच्याच ह्या सगळ्या चौकशा चालल्या तुम्ही पण एखाद्या भागातले आमदार असला आणि तुमच्या भागात काही घडलं आणि ऍक्सिडेंट झाला त्या एरियामध्ये असं काही घडलं तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठंही घडलं आणि तो आमदार जर त्या एरियात असेल प परगावी गेलेला असेल परदेशी गेलेलं नसेल तर ते येतात त्यांचं कामच असतं आणि त्याच्यामध्ये माहिती त्याच्यात जा असं झालं का सुनील टेंगरेंनी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असं काही झालंय का आरोप होतात ते आरोप बिनबुळाचे त्याच्यामध्ये अनेक जण अनेक जण अनेक आमदारांना अनेक जण भेटत असतात बऱ्याचशा आमदार वास्तविक ते चुकीचं आहे बऱ्याच राजकीय पक्षाचे आमदार सह्या करून त्यांच्या पीएकडे कर पत्र ठेवत असतात आणि वर नाव टाकत असतात तशा पद्धतीनं बदल्यांच्या बद्दल आता माझ्याकडे शेकडो पत्र येतात म्हणजे मी उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझ्याकडे येतात पण माझ्याकडनं पण काही पत्र मी मुख्यमंत्र्यांना देतो या अधिकाऱ्यांची इथं बदली करा त्या अधिकाऱ्याची तिथं बदली करा आम्ही बदली करा सांगतो ती नियमात आहे का नाही ते बघण्याचं काम डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांचे तीन वर्ष झाल्याशिवाय बदली करत नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात लोकप्रतिनिधींना पत्र नाही दिलं तर कार्यकर्ता नाराज होतो साधं पत्र पण देत नाही शिफारस पत्र आहे ते करायचं नाही करायचं ते ज्यांना शिफारस केलेली आहे त्यांचा तो अधिकार आहे आम्हाला अनेकांची पत्रे येतात माझ्याकडे आता फायनान्स प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये खूप काही पत्र आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जर योग्य असेल तर करण्याचा प्रयत्न करतो योग्य नसेल तर मी ते पत्र बाजूला ठेवतो महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास शंभरहून तुम्ही तुम्ही ईडी शिवाय ईडीला काही तेवढीच कामं नाहीये आपला देश एवढा मोठा आहे उठलं की ईडी उठलं की ईडी ईडीकडे जाणारे केसेस वेगळे असतात असं करू नका आपण पण आता ताई काही पण प्रश्न विचारू नका अधिकार आहे तुमचा एक मिनिट एक म्हणजे आमचं नंतर आला जरा त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे जर आता सध्या तर प्रशासकही सगळीकडं ज्या त्या उद्या तुमचं पोस्टिंग आयुक्त म्हणून झालं त्यांचं पोस्टिंग सी पी म्हणून झालं तर आम्ही कुणी पोस्टिंग झाल्यानंतर माझा पहिला त्या सी पीला त्या एस पीला त्या आयुक्तांना सांगण्या असतं नियमाच्या बाहेर जाऊन अजिबात कुठलं करू नका राजकीय दबावानी कुठलंही काम करू नका त्याच्यामध्ये कारण नसताना मग पुढं ते निस्तरता निस्तरता नाके नऊ येतं नियमाने वागलो तर हे प्रश्न कधी पण निर्माण होत नाही आता पण ह्या केसमध्ये आपण बघताय ह्यामध्ये जे जे कोणी कोणी संबंधित आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाला की त्यांच्या आईला पण काहीतरी घेतलं याचा अर्थ तिथं पण ब्लडच्या संदर्भात काहीतरी काहीतरी तक्रार असेल आणि ते चौकशीमध्ये निष्पन्न झाले असेल त्याच्यामध्ये रोज आम्ही आम्ही एवढंच सांगतो की चौकशी अतिशय पारदर्शकपणे करा कुणाचाही तिथं हस्तक्षेपाला वाव ठेवू नका आणि कुणाच्याही दबावाला बळी पडू नका कारण ही, ही, ही मॅटर आता जनतेची मॅटर झालेली माहितीमध्ये संभ्रम निर्माण करणारे पद्धतीने अजिबात संभ्रम निर्माण होत नाही काळजी करू दादा तुम्ही बंदी केली होती आर आर पाटलांनी बंदी केली दारूबंदी या पार्श्वभूमीवर बब असेल बार असेल डान्सबार असेल सगळं मूळ दारू आहे तर राज्यात दारूबंदीचा विचार व्हावा असं वाटतं तुम्हाला ह्याच संदर्भातला निर्णय सरकार घेत असतात आजपर्यंत जेवढी सरकार आली त्याच्यामध्ये कुणीही दारूबंदीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाहीये काही जिल्ह्यामध्ये आपण बंदी केली उदाहरणार्थ वर्धा उदाहरणार्थ चंद्रपूर असे काही जिल्ह्यामध्ये बंदी त्या ठिकाणी झाली त्याबद्दलचा निर्णय हा धोरणात्मक असतो मागास सभागृहामध्ये देखील जसं इथून पुढे दारूची कुठली दुकानं ही देण्यात येऊ नयेत असा एक ठराव झालेला आहे ह्याचा विधिमंडळाचा आणि त्या पद्धतीनं आपण दारूची दुकानं ती त्या दिवसापासून बंद केलेली आहे आणि आता हा जो नवीन प्रश्न आलेला आहे त्याच्याबद्दल आत्ता आचारसंहिता आहे आम्ही आचारसंहिता उठावी म्हणून प्रयत्न केलेला होता शिथिल करावी म्हणून परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं सहा तारखेपर्यंत आम्ही काहीतरी शिथिल करणार नाही त्यामुळं आम्हाला पण बैठका घेत असताना अॅथॉन्टिक बैठका अजेंडा काढून बैठका घेता येत नाही आहेत परंतु आम्ही माहिती तर टँकरचं कसं चाललं आहे टँकर व्यवस्थित पिण्याच्या पाण्याचे मिळत आहेत का कुठं काही साऱ्याच्या संदर्भातले काय प्रश्न आहे कुठं अवकाळी पाऊस पडला वादळी वारं आलं त्याच्यात काही नुकसान झालं त्याचे पंचनामे झालेत का बियाणं लोकांना मिळत आहे का खतं मिळत आहेत का पूर्व जी तयारी करायची असते क्रॉप लोन वगैरे ते मिळत आहे का अशा प्रकारचा आढावा मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेत आहेत आणि त्याच्याबद्दलची आमची पण कारवाई मी पण मंत्रालय मध्ये बसून न कुठला आचारसंहितेचा भंग होता ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या करण्याचं काम आम्हाला कर में में क्या। क्या, सरकार को बदनाम आपको ऐसा लगता है जिस तरह मे जो है अपोजिशन करना का काम चालू है लेकिन आपने देखा होगा शुरू शुरू से से ही ही मेरे ख्याल से घटना हुई रात को दो अढ़ाई तीन बजे शायद मुझे मालूम नहीं लेकिन उसी टाइम और उसके बाद सुबह सबको पता जब चला तब से इंक्वायरी चालू है उसमें खुद होम मिनिस्टर ने जो भी सूचना करनी चाहिए थी वो उन्होंने की है हमारे चीफ मिनिस्टर ने भी उसमें इस केस के बारे में जो भी डिपार्टमेंट को बताना चाहिए वो उन्होंने बताया मैंने भी गार्डियन मिनिस्टर के नाते बताया सब इंक्वायरी ठीक से चालू है और जैसे जैसे इन्क्वायरी आगे जा रही है है वैसे वैसे जो भी लोग उसमें जिम्मेवार है, उनके जाणार आहे तुमचा एक्झिट पोल माझा माझा ह्याच्या कशावरही एक्झिट पोलवर विश्वास नाही मी अनेकदा निवडणुकीला सामोरं गेलोय आता ते मशीन मध्ये बंद झालंय टोटल मार्वर चार तारखेला सका कहीं दोन दिवस उतर एक होता नहीं संगता अपन आपके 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 है सवाल उठाए जा रहे हैं उसको किस तरह से आप देखते हैं आपके कॉल जो है सीपी को गए थे मेरा एक भी कॉल इस केस के बारे में सीपी को गया नहीं एक भी कॉल चेक करो मेरा पूरा उसके बारे में कहना है दूसरा सुनील टिंगरे जी ने खुद प्रेस कॉन्फ्रेंस लेके इसके बारे में सब कुछ उनको जो बताना चाहिए तो वो बताया अभी उसको शुगर है तो इसके लिए वो बीमार है और क्या होता है जब कभी टेंशन बढ़ जाता है किसी को टारगेट करने की कोशिश होती है तब जिसके बारे में होती है वो थोड़ा सा आ, तबीयत उसकी खराब हो जाती है ऐसा बहुत दफा हो जाता है इसीलिए वो अभी आपके सामने नहीं आ रहा है लेकिन उन्होंने बताया मैं उसके कांटेक्ट में हूँ उन्होंने बताया कि दादा जो भी इंक्वायरी करनी हो मेरी एक भी गलती इसमें नहीं है और वो, वो, वो इंक्वायरी के लिए सब इंक्वायरी के जो भी सवाल पूछेंगे वो सवाल को जवाब देने के लिए वो तैयार है रिंग, रिंग रिंग चाळीस टक्के आले मी पेपरला वाचलं ती बातमी परंतु सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आचारसंहितेच्या काळात तुम्ही कसे काय डायरेक्शन दिल्या त्याच्यावर सहा तारखेच्या नंतर हे ज्यामध्ये रस्ते विकास महामंडळाकडे ते डिपार्टमेंट सॉरी ते काम आहे ते पीडब्ल्यूडी कड किंवा दुसऱ्या कुणाकडे नाहीये त्याच्यावर दादाजी भुसे आणि मुख्यमंत्र्यांशी मी त्या ठिकाणी बोली असं इतकं चाळीस टक्के इतके टक्के जास्त याचं काही कारण नाही त्याच्याबद्दल शेवटी जनतेचा पैसा योग्य पद्धतीनेच त्याच्याबद्दलची कारवाई केली जाते साधारण आयुक्तांना आणि पाण्याची जबाबदारी वितरणाची ज्या अधिकाऱ्यांच्याकडं त्या त्या कॉर्पोरेशनची त्या त्या नगरपालिकेची असते त्यांच्यावर सगळं ते अवलंबून असतं त्यांना तो अधिकार दिलेला असतो मुंबईमध्ये सुरुवातीला पाच टक्के पाणी कपात केली परंतु त्याच वेळेस सांगितलं की हे असंच जर पाऊस जर विलंब झाला तर आम्ही दुसऱ्या आठवड्यात दहा टक्के करणार आहे त्याच्यावर पाण्याचा साठा किती उपलब्ध आहे आणि साधारण आता मान्सून केरळमध्ये आलेला आहे काहींचं म्हणणं आहे की दोन तीन दिवसात तो आपल्या नाही सिंधुदुर्गच्या बॉर्डरला येण्याची शक्यता आहे दोन चार दिवसात जर तिथं आला आणि तो वर सरकला तर अडचण येणार नाही परंतु नाही सरकला तर ते ग्रहित धरून पाण्याचं नियोजन करावं लागतं ते नियोजन करण्याचं काम त्या त्या महानगरपालिकांचं चालते ओके खूप मोठे थँक्यू